आज आमच्या इथे वड्यांचं पीठ, कोंबडी वडे, चपाती पण आहेत दोन तीन. किती होतात बघू. जरा चिकट चिकटच करा, चिकट चिकटच ठेवा जरा. इकडं वाटण, कोंबडी वडे आणि चिकन. चिकनच आणलंय ना? मस्त मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे पीठ. दोन टायमाचं मळलंय, बघू आता किती होते. वाटण आहे, मी खोबरं किसलंय म्हणून मग मी आता वाटण बनवून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. टी शर्ट पडला माझा धुतलेला, परत पिळून काढायला लागेल. कपडे धुवून झालेले आहेत, सगळं काम झालेलं आहे आज लवकर. एवढं काही लवकर उठले नव्हते मी, तरी पण आठ वाजेपर्यंत उठते मी. तर तो आता झालेला आहे. बिर्याणी त्या दिवशीची आहे, ती गरम करायची. चिकन आणलेलं आहे, तर आता आई चिकनचं कालवण टाकतील. वाटण आहे आणि खोबरं होतं त्याचं मी आता वाटण बनवून घेते, कारण मग नंतर उपयोगी पडतं. इथं बाहेरचं झाडून कपडे टाकून घेते पहिला आणि मग पुढचं बघूया. आणि हे वांडरू आमचं आलंय बघा. उठला दादू?
नाही.
कुठं गेला?
नाही, तो गेलाय क्लास.
कुठं? कुठल्या क्लासला? ट्युशनला जातो. गौरांची आंघोळ सुद्धा मस्त लवकर झालेले आहे. नऊच्या अगोदरच आंघोळ करून मोकळा झालेला आहे तो. उठल्यावर नाश्ता सुद्धा झालेला मस्त, अंडपाव.
अकरा वाजले होते ना.
अजून अजून पंधरा वीस मिनिटं आहेत अकराला. काय भेटणार आहे तुला अकरा वाजता? हा, अकरा वाजता काय भेटणार आहे?
मम्मी विचारते काय भेटणार आहे? भेटणार आहे.
हा सांग. आ लाजूनच दिवस जाते आमचा. हा
बॅड बॉय.
बॅट बॉल भेटणार नाही बाबू. बघ बघ, डिस्को डान्स बघ याचा वांडरू. काल मी यांना बोले कलिंगड आणा मला, म्हणून यांनी रात्री किती मोठा कलिंगड आणलाय बघा.
आता बघूया रात्री वगैरे का कट करायचा नाही तर दुपारी, कारण मला भूक लागल लागतच असते, म्हणून मग दुपारी वगैरे कट करायचा आणि खायचा. खायला भूक लागलेलीच असते. झालेलं आहे सगळं बेड वगैरे आवरून. आईसुद्धा त्यांची चादर बेडवरची नीट करतात. ही सुद्धा धुवून घेतली मी काल, कारण खूपच मळलेली. अजून एक काढलेली आहे. त्यानंतर ही सुद्धा माझी अंगावरती धुवायला टाकणार. आणि आता थंडीसुद्धा वाढले, म्हणजे कधी लागते कधी नाही लागत असं चालू असते. तर चलो आज दाखवते आईंची चिकनची रेसिपी मी तुम्हाला. त्याच्यामुळं पटापट मी पहिला कपडे टाकून घेते आणि मग कंटिन्यू करते.
आणि जसं की मी मगाशी बोलले की मी आता आईंची रेसिपी दाखवेल, पण मला काय दाखवायला भेटलं नाही. मी दुसरंच काहीतरी करत बसलेले, त्याच्या अगोदर आईंनी करून घेतलं. आणि इकडं गौरांशला टिफिनला देण्यासाठी मी मी काय बोलतात कोंबडी वडे बनवते आणि फास्ट फास्ट व्हिडिओ केले. त्याला पाच सहा डब्याला दिले, असंच खातो तो. आणि याच्यात ना गोड म्हणजे गूळ टाकलात ना तरी पण एकदम मस्त होतात. कुठं जरी तुम्ही ट्रिपला गेलात तर तिथं तर असं काय बोलतात खाऊ आपल्याला खायला गाडीमध्ये वगैरे एकदम मस्त जर गूळ टाकला तर. आणि असे पण छान होतात मटण भाजीसोबत खायला, तर ते बनवते.
तर आता वाजलेत अडीच आणि मग अशी जेवलो मी येऊन काहीतरी एक सव्वा एक वाजता. आणि मग गोळ्या वगैरे खाऊन आत्ता कलिंगड खायला घेतलं आहे, कारण अशा म्हणजे पाणीदार फळं किंवा सगळे फळं खायचे, फक्त चिक्कू नाही खायचा, पपई नाही खायची जे गरम असतील ते. पण हे कसं पाणी वाढवतं आपल्या शरीरामध्ये आणि पाणी वाढवणारी फळं खाल्लीच पाहिजे. तर यांनाच काल बोललेले मी की मला कलिंगड खायचं वाटते, कलिंगड का नाही आणला. तर मग रात्री ते गेलेले बाहेर, तर त्यांनी कलिंगड मोठा आणून ठेवलेला. आता कट केलाय, छान आहे, गोड आहे. तर आता खाऊन घेते. ह्याच्याने पाणी वाढतं पण आपलं पोटातलं, म्हणजे थंडसुद्धा अस चांगलं असतं खाल्लेलं. तर मी आता खाऊन घेते पटकन, कारण तीन वाजता लगेच गौरांशला आणायला जायला लागेल. तर चिकन बनवलेलं, पण माझ्या तोंडाला टेस्ट नसल्यामुळं ना म्हणजे काही समजतच नाही कसं लागते कसं नाही ते. आपलं जेवायचं काम करते बस. टेस्टलेस झाले, टेस्टलेस.
थोडंफार खायचं म्हणून खायचं. गौरांशला घेऊन आले तेव्हापासून असेच पडले मी, जरा थकल्यासारखं झालं मला. पप्पाला काहीच येत नाही आमच्या, फक्त मटन चिकन बनवा, हे बनवा, ते बनवा, एवढंच येते.
मी तंदुरी.
डुक्कर.
हां, आणि बाता मारून पकवून टाका, तसं गौरांश पण करतो. हा, लय भारी लय भारी लय.
पप्पा डोला कधी आणणार?
आणि बॉडी दाखवा.
हा, डोला खायचा तुला?
डोला
आता नाही आणायचा बदाला,
हा अजून
काय?
काय नाही आणायचं नाही, अभ्यास नाही करत पटापट.
हा माझ्याकडे अजून एक येल्लो बॉल आहे, त्याचा लय मोठं शोध लागतं.
वाजलेत पावणे पाच.
एवढे.
थकले सारखं हो गया मुझे, थकले सारखं. आता मिस्टरजी जातील आमचे जिमला, खूप सारं जिम करणार. हं?
हम्म.
अरे देवा, आता व्लॉग अपलोड करायचा आहे, छोटासाच झालेला कालचा तो.
हम्म.
हम्म, तुम्ही नव्हते ना, मग मी नाही बनवत व्लॉग.
हम्म. हम्म.
तुमचं काय चाललंय? हं?
बोचा खाजवी.
ये कुठं चालले?
व्यायाम करायला.
हा, कसं करणार?
अच्छा.
पोऱ्याला नाही ना.
फोन घेऊन नाही? आ, फोन घेऊन नाही?
हम्म? म्हणजे
फोन फोन ठेवता तुम्ही जिम करताना?
कुठे काय व्यायाम?
हा,
हा, व्यायाम करतो.
ते आहे का तुमच्या डिक्शनरी मध्ये आहे फोन ठेवायचा?
व्यायाम करताना फोन नुसता ठेवत नाही, तर चार्जिंगला लावून ठेवतो.
हा, त्याला पण न्या ना, तुमची बॉडी फुसकी आहे.
ए सागर, इकडे ये सागर, लवकर ये. बघ, तीच बॅट घे आणि भूल भुलायला.
त्यांना बोलतोय फुसकी आहे बॉडी.
काय करते?
काय काय काढताय बघ तिकडनं.
ए झिंगोर,
बरोबर बघा माझे कुठं गेले. जात गौरन जातो का बाहेर खेळायला?
काय करला?
मीठ हे मीठ काढले
काहीतरी नको खाऊ वेडा.
ए मिठिया,
हे काय
ए मिठिया इकडे जातो का बाहेर खेळायला?
मग माझ्याकडे बोल नाही, मला मला माहिती.
कुठं आहे तुझा बॉल? इकडं गेलेला ना. पप्पा त्याचा बॉल कुठं ठेवला? पप्पाला विचार, पप्पाने ठेवलाय. मंडळी वाजलेत पावणे आठ आणि आता मी जेवणार आहे. आणि माणसाला सांगून काही फायदा नाही, तुम्ही पण कंटाळले असाल की काय ही रोज रोज तेच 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 बोलते नवऱ्याला, काय फरक पडतय? बंद करा.
वा वा, नाटकी नाटकी. हम्म.
की मग अशी नाकात बोट घालत होती माझ्या.
हा, यांना हेच येते, बाकी काही नाही येत.
तो असं करतात का कोण?
हा, अच्छा करतात का? असंच कर.
तुझ्यामुळे पोरगा बिघडला, काय पण करायला लागला.
हा, से सगळ्या सवयी यांच्याच आहेत, A to Z.
sock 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 sock.
असं नखाला पण काय झालं ना, असं असं कुरतरत बसेल नुसतं जसं ये. माझी पण अशी नख बोटं घेते आणि नख काढत बसतील अशी अशी सवय. जावा जावा जावा, मी आता जेवण घेते. आठ पावणे आठ वाजलेत. तो कुठं आहे बघा आणि लवकर घेऊन या मग त्याला पण भरवायला.
हम्म.
त्याला तर बॉल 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 बॉलच खेळत बसते. आला का बॉटलमधून पाणी पिईल आणि परत जाईल.
हम्म.
हे बघा, हे एक फेवरेट काम आहे, है ना?
हम्म.
आरशात बघायचं, फोड्या फोडायचा, दात दात बघायचे.
हम्म.
आणि वाजले ते म्हणजे किती बघा, अकरा वाजून दहा मिनटं. अजून आंघोळी झालेली नाही यांची, गेलेत आंघोळीला अजून. तर माझा व्हिडिओसुद्धा एडिट झाला आहे. गौराजसुद्धा झोपलेला आहे. आणि आता हे आल्यावर मग आम्हीसुद्धा झोपू. व्हिडिओ लावणार अपलोडिंगला. आणि ही देवांची लाईट मला रूममध्ये सुद्धा चालू करायचं होतं, लक्षात नाही. डेंजरवाला मच्छर आला, एकदम भयंकर मच्छर आले. बांधल्याशिवाय काय उप उपाय नाही, एवढा मच्छर आहे. आता येतील हे सुद्धा आंघोळ करून. आलेले आहेत आंघोळ करून अकरा वाजून अकरा मिनिटात.
हा
आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल.
हा, कारण की माझी आंघोळ झाली, मग आता blog end.
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye. बघा बघा, अजून पण फोनच आहे.